धुळेच्या विद्यार्थ्यांचा राज्यस्तरीय कराटे स्पर्धेत अभूतपूर्व विजय. जळगाव येथे दोन डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी आयोजित राज्यस्तरीय शालेय कराटे स्पर्धेत हाजी हाशिम हुसेन मॉडेल स्कूल धुळेच्या विद्यार्थ्यांनी असामान्य कौशल्य दाखवत उल्लेखनीय यश मिळवले. महाराष्ट्रातील प्रमुख शहरांमधून तीनशेहून अधिक खेळाडूंनी सहभाग घेतलेल्या या स्पर्धेत धुळेच्या विद्यार्थ्यांनी आठ सुवर्ण, सहा रौप्य आणि सहा कांस्य पदके जिंकत बेस्ट टीम ट्रॉफी मिळवली. याशिवाय प्रशिक्षक अकबर सर यांना त्यांच्या उत्कृष्ट मार्गदर्शनासाठी बेस्ट मास्टर ट्रॉफीने गौरविण्यात आले. यशाच्या निमित्ताने धुळे येथील हाजी रौफ पठाण आणि जोएब पठाण यांनी आपल्या कार्यालयात अमान काझी, गुड्डू काझी यांचे सुपुत्र व विजयी विद्यार्थ्यांचा सत्कार केला. तसेच शहरातील प्रतिष्ठित ग्रुप्स जसे की पठाण ग्रुप, सम्राट ग्रुप, सलीम दादा भगवा ग्रुप, आसिफ मुल्लाजी ग्रुप, डी ग्रुप, दाऊद भाई, असद खाटीक ग्रुप, चिंटू हाजी ग्रुप, इम्तियाज हाजी फिटनेस ग्रुप, रोशन हाजी ग्रुप आणि पोलीस बॉईज ग्रुप यांनीही खेळाडूंचा गौरव केला. या यशामुळे हाजी हाशिम हुसेन मॉडेल स्कूल आणि धुळे शहराचे नाव उंचावले असून खेळाडूंना त्यांच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या जात आहेत. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.